ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं चामरगा जनजागृती. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील मौजे चामरगा येथील आंबेडकर चौक सभागृह प्रांगणावर जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं जीवन सामाजिक विकास प्रतिष्ठान डिगोळ या संस्थेच्या कलापथकाने महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती उपाययोजना सन 2023-24 अंतर्गत समाज कल्याण विभागाच्या विविध योजनांची माहिती लोककलेच्या माध्यमातून नागरिकांना दिनांक 28 रोजी बुधवार रोजी दिली जात आहे.
या नागरिकांना पथनाट्याद्वारे जनजागृती केली जात असून यामध्ये शासनाच्या योजना, भारत सरकार शिष्यवृत्ती योजना, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्यांची उपसाधने याचा पाठपुरावा करणे, रमाई आवास योजना, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना अशा विविध विषयांवर पथनाट्याद्वारे शिरूर अनंतपाळ तालुक्यातील राणी अंकुलगा, बाकली, चामरगा, हालकी, पिंपळगाव, लकडजवळगा, साकोळ, शिवपूर, येरोळ आदी गावात जनजागृती शाहीर लक्ष्मण बनसोडे, संजीव लाडके, पंकज बनसोडे, रमाकांत पाचगे, सत्यवान मदने, शीतल सूर्यवंशी, राहुल कांबळे, खंडेराव बोयने, द्रौपदी सूर्यवंशी यांनी केली आहे. या कार्यक्रमासाठी गावातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील नागरिक यांच्यासह सर्व जाती जमातीचे ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ, लातूर.